नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, PM किसान सन्मान निधीबाबत हप्त्याबद्दल एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये व सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण 17व्या हप्त्याबद्दल अचूक माहिती बघत असतात मित्रांनो. तर आपण स्पष्टपणे 17वा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची माहिती जाणून घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता ते कसे आज आपण या व्हिडिओमधून बघू शकतो की आपण स्वतः 17व्या हप्त्याची तारीख नेमकी काय आहे हे कसे जाणून घेऊ शकतो या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे बघू शकतो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो की कशा पद्धतीने आपण 17व्या हप्त्याची तारीख शोधू शकतो. तर मित्रांनो, याआधी आपण जर या चॅनलवरती नवीन आला असाल व या व्हिडिओवरती नवीन आला असाल तर या चॅनलला आपण एकदा तरी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवावे. तर चला मित्रांनो, नेमकी 17व्या हप्त्याची तारीख आपण स्वतः कशी बघू शकतो, इतरांच्या व्हिडिओवर भरोसा न करता, इतरांच्या बोलण्यावर भरोसा न करता आपण स्वतः नेमकी तारीख कशी शोधू शकतो ते या व्हिडिओमध्ये बघूया. तर मित्रांनो, आपण येथे मोबाईलमध्ये आल्यानंतर तुम्ही येथे बघू शकता की येथे PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता कशा पद्धतीने शोधावे. तर मित्रांनो, येथे गुगलमध्ये आल्यानंतर यामध्ये सर्च बारमध्ये येथे आपण PM किसान ही वेबसाईट येथे आपण येथे सर्च करावी. PM किसान ही वेबसाईट येथे आपण सर्च करावी. PM किसान टाकल्यानंतर मित्रांनो, येथे तुम्ही खाली बघू शकता पहिल्या नंबरवरती pmkisan.gov.in ही वेबसाईट येथे आहे, यावर आपण क्लिक करावे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, आपल्याला असा PM किसान सन्मान निधीचा येथे ऑफिशियल वेबसाईट असा इंटरफेस, ऑफिशियल वेबसाईटचा इंटरफेस असा येथे आपल्याला दिसून येईल. तर त्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता, स्वतः येथे बघू शकता, लाल अक्षरामध्ये येथे Honourable Prime Minister will release the 17 installment of PM Kisan scheme on 18 June 2024. तर मित्रांनो, आपण येथे बघू शकता की 18 जून 2024 या दिवशी PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता येथे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, इतरांच्या व्हिडिओवर विश्वास न करता तुम्ही स्वतःहून बघू शकता की PM किसानच्या ऑफिशियल वेबसाईटवरती येथे PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता मिळण्याबाबत येथे तारीख अपलोड केलेली असते. तर तुम्ही अशा पद्धतीने येथे स्वतःहून बघू शकता की 18 तारीखला PM किसान सन्मान निधीचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे पूर्णपणे येथे दिला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मी आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती दिली. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून असेच आपल्याला महत्त्वपूर्ण खरी माहिती मी आपल्याला देत राहील. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता 18 तारखेला येथे हप्ता येथे अपलोड केला जाईल. तर मित्रांनो, धन्यवाद.